निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
सत्ता कुणाची आहे याच्यापेक्षा सिस्टीम काय करते हे महत्वाचं आहे. आणि मला वाटतं गृह खात्यानं अजून जे आरोपी आहेत त्यांना काल त्यांनी बक्षीस जाहीर केलेलं आहे. हे 3 आरोपी सापडले तर बक्षीस दिलं जाईल. मूळ आरोपी सापडल्याशिवाय या केसचा उलगडा होणार नाही आणि म्हणून एका वेगळ्या दिशेला ही केस घेऊन जायचं चाललंय का असा संशय आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी येतोय. आणि म्हणून माझी राजकीय नेतृत्व करणाऱ्यांना, सत्तेत असणाऱ्यांना पेक्षा पोलीस खात्याची प्रतिष्ठा आता पणाला लागलेली आहे की 20 दिवस झाले, 22 दिवस झाले, आरोपी जर सापडत नसेल तर देश पातळीवर आम्ही काय उत्तर देणार आहोत? देश पातळीवर आमच्या पोलीस खात्याबद्दल आम्ही एवढं चांगलं बोलतो, त्याबद्दल आम्हाला तोंड दाखवता येईल का? आणि म्हणून मला वाटते की पोलीस खात्यानं कुठलाही राजकीय दबाव या न घेता या आरोपींना पकडावं. जर पोलिसांनी ठरवलं तर निश्चितपणे 48 तासात नाही तर 24 तासात या आरोपीला पकडू शकतो.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.